नोकरीवरून काढण्याची धमकी देत महापालिकेच्या दोघा सफाई कामगार मुकादमांनी एका सफाई कामगार महिलेवर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. जानेवारी महिन्यात विश्रामबाग परिसरात असणाऱ्या चांदणी चौक येथील मनपाच्याच प्रशालेत दोन वेळा बलात्कार करण्यात आलाय. पोलिसांनी दोन्ही मुकादमावर गुन्हा दाखल केला आहे. वैभव कांबळे आणि निखिल कोठावळे अशी संशयित मुकादमांची नावे आहेत. याबाबत पीडित महिलेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पीडित महिला महापालिकेत सफाई कामगार म्हणून कामास आहे. संशयित मुकादम वैभव कांबळे आणि निखिल कोठावळे यांनी पीडितेस तू व्यवस्थित काम करीत नाहीस, त्यामुळे तुझ्याविषयी वरिष्ठाकडे तक्रार करून तुला कामावरून कमी करण्याची धमकी दिली होती. यानंतर काही दिवसांनी जानेवारी महिन्यात दुपारी सफाईकरिता लागणारे साहित्य आणण्यासाठी पीडिता चांदणी चौकात असणाऱ्या महापालिकेच्या शाळा क्रमांक चौतीसमधील एका खोलीत गेली होती. त्यापाठोपाठ संशयित वैभव कांबळे देखील पीडितेच्या पाठोपाठ खोलीत गेला. त्याने नोकरीवरून कमी करण्याची धमकी देत पीडितेसमवेत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. यानंतर पंधरा दिवसांनी पीडिता पुन्हा दुपारी बाराच्या सुमारास सफाईकरता लागणारे साहित्य आणण्यासाठी शाळेतील खोलीत गेली असता संशयित मुकादम निखिल कोठावळे याने जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तसेच संशयितांच्या धाकामुळे पीडितेने हा प्रकार कोणासही सांगितला नव्हता. मात्र दिनांक चार रोजी दुपारी पीडितेने फिनेल घेतले असल्याचे समोर आले. मंगळवार दिनांक पाच रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास पीडितेने पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी संशयित मुकादमावर गुन्हा दाखल केला आहे.